नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा जो विषय आहे, आपण विषय घेऊन आलेलो आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भामध्ये. एक दोन चार महिन्याच्या नंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळपास लागण्याच्या मार्गावर मार्गावर आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजणार आहे. याच्यासाठी सगळ्याच लोकांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि उत्साही कार्यकर्त्यांनी ज्यांना निवडणूक लढायची आहे अशा सगळ्या लोकांनी आता याची तयारी सुरू केलेली आहे. परंतु याच्यासाठी जी काही पूर्वतयारी निवडणूक विभागाकडून करावी लागती त्या तयारीला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की येणाऱ्या काळामध्ये प्रभाग रचना असेल, म्हणजे जिल्हा परिषद सर्कल प्रभाग रचना, त्याच्यानंतर गण रचना असेल किंवा त्याच्यानंतर आरक्षण सोडत असेल, या सगळ्याच्या संदर्भामध्ये <clears throat> निवडणूक आयोगानं काय केलंय, आता कार्यवाही सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये आजचे व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चार महिन्यामध्ये किंवा दोन चार महिन्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहे याच्या संदर्भामध्ये आता प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामधील जे काही अं, जिल्हा परिषद सर्कलची प्रभाग रचना असेल किंवा पंचायत समितीची रचना असेल, ही रचना अगोदर त्यांना अधिसूचनेद्वारे जाहीर करावी लागती. कुठल्या गणामध्ये, कुठल्या जिल्हा परिषदमध्ये कुठल्या किती सर्कल पडलेले, एकूण किती सर्कल आहे, एकूण किती पंचायत समिती गण आहे, कुठल्या पंचायत समिती गणामध्ये कुठलं गाव आहे, कुठल्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये कुठलं गाव आहे, याच्या संदर्भामध्ये नकाशासह गावासह अशी एक अधिसूचना जिल्हा लेवलवर जिल्हाधिकारी यांना जाहीर करावी लागती. आणि अशाच पद्धतीच्या सूचना आता प्रत्येक जिल्हाधिकारी हे त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यासाठी अधिसूचना जाहीर करीत आहेत. एकूण जिल्हा परिषद सर्कल, त्याच्यानंतर त्याच्या दुप्पट ह्या पंचायत समिती असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या संदर्भामध्ये काय झालेलं आहे बघा, जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पांचाळ साहेब यांनी येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक जिल्हाधिकारी पांचाळ साहेब यांनी सुद्धा याच शासन आदेशाच्या नुसार एक अधिसूचना जारी केलेली आहे आणि जिल्ह्यामधील सगळे जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती सर्कल याच्या संदर्भामध्ये कुठले गण पडणार आहे, कुठले किती जिल्हा परिषद सदस्य किंवा किती जिल्हा परिषद सर्कल आहे, त्याच्या अंतर्गत त्याच्या दुप्पट पंचायत समिती गण असे गाव वाईज आणि सर्कल वाईज सूचना जारी केलेली. ती सूचना तुम्हाला तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता की ती मी तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये वाचून दाखवतो. बघा, परिशिष्ट चार आहे, जालना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अधिनियम चे कलम बारा पोट कलम एक अन्वये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकासाठी त्या जिल्हा परिषद क्षेत्रातील निवडणूक विभागाची व व कलम अठ्ठावन्न एक अ अन्वये पंचायत समितीमधील निर्वाचन गणाच्या प्रारूप प्रभाग रचनेबाबत जिल्हाधिकारी जालना शासन आदेश क्रमांक त्याच्यानंतर बारा जून दोन हजार पंचवीस चा शासन आदेश या संदर्भामध्ये आला होता. आदेशाच्या मसुद्याची प्रत खाली दर्शविलेल्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत आहे व अशी सूचना देण्यात येत आहे की उक्त मसुदा जिल्हाधिकारी जालना यांच्याकडून त्या आदेशात नमूद केलेल्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस नंतर विचारात घेण्यात येईल. म्हणजे जी अधिसूचना निघाली होती ती चौदा जुलैच्या नंतर विचारात घ्यायची होती आणि त्याच दृष्टिकोनातून चौदा जुलै दोन हजार पंचवीस ला जिल्हाधिकारी साहेबांना एक परिपत्रक काढलेलं आहे. हेच ते परिपत्रक आहे. त्या परिपत्रकामध्ये जर याच्या संदर्भामध्ये कोणाला काही हरकती असेल आणि ही सगळी जी यादी आहे ही कुठल्या कुठल्या फलकावरती लावायची आहे याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. एक तर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या फलकावर लावायची, जिल्हा परिषदच्या फलकावर लावायची, जिल्हा परिषद समजा कार्यालय, तहसीलदार सगळ्या तहसीलच्या फलकावर लावायची. त्याच्यानंतर जेवढे काही पंचायत समिती आहे सगळ्या तालुक्यातल्या त्या सगळ्या तालुक्यातल्या पंचायत समितीच्या फलकावर लावायची. त्याच्यानंतर बघा दोन नंबरचा मुद्दा आहे, आदेशाच्या मसुद्यास कुणी हरकत किंवा सूचना आल्यास त्यासंबंधी जी सकारण लेखी निवेदने हरकती सूचना जिल्हाधिकारी यांच्याकडे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावीत. उपरोक्त तारखेनंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे आलेली निवेदने हरकती सूचना इत्यादी विचारात घेतल्या जाणार नाही. याच्यामध्ये दुसरा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. आता बऱ्याचशा लोकांना काय काही लोकांना काय अडचणी असू शकतात. जे काही याच्या अगोदर काय झालं बघा, आता हे जे झालेले हे ही जी अधिसूचना आहे जालना जिल्ह्याच्या हद्दीपुरती, याच्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये काय झालं होतं अगोदर काही जिल्हा परिषद सर्कल वाढले होते, म्हणजे सात आठ जिल्हा परिषद सर्कल आणि पंधरा सोळा पंचायत समिती गण वाढले होते जालना जिल्ह्यामध्ये पूर्ण. परंतु काय झालेलं आहे, बऱ्याचशा लोकांना अशी अपेक्षा होती की हे वाढीव जिल्हा परिषद सर्कलचं अधिसूचना येईल आणि वाढीव जिल्हा परिषद जे काही सर्कल वाढलेले त्याच्यासह निवडणुका होतील, परंतु असं काही घडलेलं नाहीये किंवा कुठल्याही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सर्कल याच्यामध्ये वाढलेलं दिसत नाहीये. जे काही जुने सर्कल होते त्याच सर्कलनुसार आणि त्याच पंचायत समितीच्या गणानुसार निवडणुका होणार आहे. परंतु तरीही याच्यावर जे काही जाहीर केलेले आहे याच्यावर जर काही हरकती काही सूचना वगैरे असतील, अद्याप तुमचा तुमच्याकडे चान्स आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत जालना जिल्ह्यापर्यंत, जालना जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत विचारतो मी, जालना जिल्ह्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सर्कलच्या यांच्यावर जर कोणाला काय आक्षेप असेल, उदाहरणार्थ आक्षेप काय येऊ शकतो, उदाहरणार्थ एखादं गाव आहे, एखादं गाव पूर्वीच्या काळी ह्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये होतं आणि आता या सूचनेनुसार ते दुसऱ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जर टाकलेलं असेल तर अशा गोष्टी, आणि जर तुम्हाला ते गाव तुमच्या जुन्याच सर्कलमध्ये हवं असेल किंवा तुमचं गाव पंचायत समिती गणामध्ये मागच्या वेळेस वेगळ्या ठिकाणी होतं आणि आता वेगळ्या गणामध्ये जर गेलेलं असेल तर अशा संदर्भामध्ये तुम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती घेऊ शकता. त्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता मग तुम्ही हरकत घेतल्याच्या नंतर तुम्ही सांगायचं की आमचं हे हे गाव या गणामध्ये होतं पूर्वीच्या पंचायत समितीमध्ये, आता या गणात गेलेले, तर आमचं गाव तुम्ही पूर्वीच्याच गणामध्ये ठेवण्यात यावं. याच्यावर ह्या हरकती तुम्हाला कोणा कोणाकडे द्यायच्यात? जिल्हा जिल्हा अधिकारी यांच्याकडे द्यायच्यात. आता जिल्हा अधिकारी याच्यावरती हेरिंग घेणार नाही. जिल्हा अधिकारी काय करणार आहे, जेवढ्या काही जिल्ह्यामधील त्यांना हरकती प्राप्त होतील, सूचना किंवा हरकती जेवढ्या काही प्राप्त होतील त्या प्राप्त हरकती याचा एक सविस्तर अहवाल तयार करायचा आहे. कारण की याच्यामध्ये जिल्हा परिषद जिल्हा जिल्हाधिकारी यांना याच्यामध्ये हेरिंग घेण्याची अधिकार दिलेले नाही. याचे अधिकार दिलेले या अधिसूचनेवर जर कोणाच्या काही हरकती असेल याचा निकाली काढण्याचा अधिकार दिलेले कमिशनरला, म्हणजे विभागीय आयुक्त यांच्याकडे या संदर्भामध्ये हेरिंग होणार आहे. मग जिल्हाधिकारी अधिकारी यांनी काय करायचंय, जेवढे काही आक्षेप आलेले ते सगळे आक्षेप त्याच्यासोबत जोडायचे आणि याचा एक अहवाल तयार करायचा आणि त्याचा सविस्तर अहवाल हा विभागीय आयुक्ताला पाठवायचा आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्ताला पाठवले जाणार आहे. मग त्याच्यानंतर एक अठ्ठावीस जुलैच्या नंतर याच्यावरती विभागीय आयुक्त काय करणार आहे, सुनावणी घेणार आहे. म्हणजे प्रत्यक्षात सुनावणी घेऊन हे सगळे आक्षेप निकाली काढणार आहे. तुमचा आक्षेप पहिले जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे जाणार, तिथून पुढे त्याचा अहवाल विभागीय आयुक्त कार्यालयाकडे जाणार आणि त्या ठिकाणी मग तुम्हाला त्या ठिकाणी बोलून तुमचे जे काही आक्षेप आहेत, जर कायदेशीर आहे किंवा नाही आहे, हे सगळ्यावरती निर्णय हे जे कोण घेणार आहे, विभागीय आयुक्त याच्यावरती निर्णय घेणार आहे. अशा संदर्भामध्ये ही प्रक्रिया आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता जिल्हा परिषदचे तुमच्या जिल्ह्याची किंवा प्रत्येक जिल्ह्याची राज्यभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गणाच्या अधिसूचना जाहीर झालेल्या आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आता लवकरच याच्यानंतर काय होणार आहे, ही प्रक्रिया पार पडली, एकदा प्रभाग रचना म्हणजे गणरचना आणि सर्कल याची एकदा आखणी झाली आणि हे एकदा ठरलं की कुठल्या गणामध्ये कुठल्या पंचायत समितीमध्ये किती गाव आहे, किती लोकसंख्या आहे, या सगळ्या एकदा गोष्टी क्लिअर झाल्या की याच्यानंतर काय होणार आहे, याच्यानंतर पुढचा टप्पा आहे म्हणजे आक्षेप सुनावणी वगैरे झाल्याच्या नंतरच सांगतोय मी, हे सगळ्या गोष्टी एकदा क्लिअर झाल्या, याच्यावरती एकदा निर्णय झाला, याच्या नंतरचा पुढचा टप्पा असा राहणार आहे की तुमचे जिल्हा परिषद सर्कल आणि तुमच्या पंचायत समितीमध्ये मग आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. मग हे आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर कुठला जिल्हा परिषद सर्कल कुठल्या जागेसाठी राखीव आहे, O B C, open, S C, S T कोणासाठी राखीव आहे, कुठली पंचायत समिती गण कुठल्या कास्टसाठी राखीव आहे, या संदर्भामध्ये आरक्षण सोडत होणार आहे. मग आरक्षण सोडत झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर याच्यामध्ये निवडणुका लागणार आहे. अशा पद्धतीची ही सगळी प्रक्रिया पार पडणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रक्रिया सुरू झालेली आहे हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ज्यांना लढायचे आहे त्यांनी लवकरात लवकर याच्या तयारीला लागा. म्हणूनच ही अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. जर याच्या संदर्भामध्ये अजूनही तुम्हाला जर काही वेगळा काही प्रश्न असेल किंवा वेगळे काही प्रश्न असतील, तुम्ही ते मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.